एक ट्रिक वापरून आपण आज एकदम सगळ्यांच्या आवडीची चमचमीत अशी भाजी बनवणार आहोत. इथे चिकन, मटन किंवा अंडी न वापरता वेगळ्या प्रकारची आज आपण भाजी बनवणार आहोत. तुम्हाला काहीही बाहेरून आणायचं नाही आहे, तर एकदम चमचमीत अशी भाजी आपण करणार आहोत. त्याच्यासोबत मिल्क पराठासुद्धा करणार आहोत. मिल्क पराठा हे दिवसभर मऊ लुसलुशीत राहतो आणि खायला खरंच खूप मस्त लागतो. तर एकदम सोपी पद्धत आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आता जे आपण पोहे खातो ना, त्या चमच्याने एक चमचा धने घेतले आहेत आणि दालचिनीचे छोटे छोटे दोन तुकडे आणि जे मसाल्याचा चमचा असतो ना, त्या चमच्याने अर्धा चमचा जिरं घेतलं आहे. आता आपल्याला खमंग भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतल्यावर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. तर आता हे इथं मी कांदा, टमॅटो, लसूण आणि कोथिंबीर, एक इंच आल्याचा तुकडा, आता दोन मध्यम आकाराचे कांदे कापून घेतले आहेत, कसेही कापायचे. आता हे कांदे आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या, एक मध्यम आकाराचा टमॅटो, आता हे आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. पहिल्यांदा तेल वगैरे काहीही न टाकता पहिल्यांदा एक मिनटं छान भाजून घ्यायचं आहे. एका मिनटानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं दोन तीन थेंब तेलाचे टाकायचे आहेत आणि पुन्हा छान भाजून घ्यायचं आहे. आता याच्यामध्येच एक एक बेडगी मिरचीचे तुकडे बारीक करून टाकायचे आहेत आणि ते सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. जेवढं छान भाजसाल ना तेवढं छान आपली चमचमीत भाजी होते आणि मसाल्याचा फ्लेवर किंवा कांदा आणि टमॅटोचा फ्लेवर छान येतो बघा. एक इंच आल्याचा तुकडा पण टाकलेला आहे. तर हे सगळं आपण छान बारीक गॅसवर भाजून घेणार आहोत किंवा फुल गॅसवर भाजलं तरीही चालेल. तर आता ह्याच्यामध्ये अर्धी वाटी आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि हे पाण्यामध्ये छान शिजू द्यायचं आहे एक ते दोन मिनटं. जर तुम्हाला काजूचा वापर करायचा असेल ना तर याच्यामध्येच काजू टाकायचे आणि काजू पण शिजू द्यायचे आहेत. आता थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे आणि हे आपण जे मसाले भाजून घेतले होते ते मसालेसुद्धा आपण याच्यामध्ये शिजून घेणार आहोत. तर मसाल्याचा जास्त वापर नका करू, कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत, मसाले उष्ण असतात आणि उन्हाळा असल्यामुळे शरीरातील उष्णता मसाले खाल्ल्यामुळे जास्त वाढते बघा. म्हणून मसाल्याचा कमी वापर, कमीत कमी वापर करायचा आहे आपल्याला. तर आता हे सगळे आपले टमॅटो आणि कांदे भाजून किंवा शिजून झालेलं आहे. तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून घेऊया, पण थंड करून घेतलं आहे. नंतर आपण याची पेस्ट करून घेणार आहोत. पहिल्यांदा छान मिक्सरला फिरून घ्यायचं आहे, नंतर याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा मिक्सरला छान फिरून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपली कांदा आणि टमॅटोची पेस्ट तयार आहे. ही चटणी ना तुम्ही चटणी म्हणून चपातीसोबत किंवा भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता, खूपच मस्त लागते, एकदम चमचमीत लागते. तर इथे एक वाटी बेसन घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचा आहे. या चमच्याने, छोट्या चमच्याने पाव चमचा धने, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा ओवा आणि थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकलं आहे. तुमच्या चवीप्रमाणे मीठ टाका तुम्ही. आता हे बेसन पिठात टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
या पद्धतीनं बनवसाल ना ही रेसिपी तर एकदम परफेक्ट ही रेसिपी होती. नक्की करून बघा आणि रेसिपी करून झाल्यावर मला सांगा तुमची रेसिपी कशी झाली ते, तर भाजी कशी झाली ते. तर आता हे छान फेटून घ्यायचं आहे आपल्याला, फेटून झालेलं आहे. तर आता हे बघू शकता आपल्याला असं बॅटर पाहिजे आहे, जास्त पातळ किंवा जास्त घट्ट पण नको आहे आणि जास्त पातळ पण नको आहे, याच पद्धतीचं पाहिजे आहे. दोन मिनटासाठी आपण बाजूला साईडला ठेवून देऊया. तर इथं एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. पीठ पहिल्यांदा चाळून घ्यायचं आहे. आता आपल्याला मिल्क पराठा करायचा आहे, त्याच्यामध्ये दूध टाकायचं आहे. दूध मी सायसकट घेतलं आहे. तर आता हे छान पीठ मळून घ्यायचं आहे आणि दहा मिनटासाठी हे पीठ आपल्याला झाकून असंच ठेवून द्यायचं आहे. पीठ कसंही मळून घेतलं तरीही चालेल, पण दहा ते पंधरा मिनटासाठी झाकून व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे. तर इथे एक झाऱ्या घेतला आहे. झाऱ्याचा वापर करून आपण इथं शेव बनवणार आहोत. आपण शेवची भाजी आज करणार आहोत. तर हे चमच्याने आपल्याला शे बेसन पीठ व्यवस्थित झाऱ्यावर टाकून घ्यायचं आहे. तर आमच्या इकडे याला झाऱ्या म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर हे बघू शकता सगळं पीठ आपण टाकून घेतलेलं आहे. आता तेल पण छान गरम केलेलं आहे. कडकडीत गरम करायचं नाही आहे, हलकंसं तेल गरम करून घ्यायचं आहे, नाहीतर शेव खूप लवकर जळून जाते किंवा करपते. शेव करण्यासाठी आपल्याला कोणत्याही मशीनची किंवा सोऱ्याची गरज नाही आहे इथं. तर झाऱ्याने खूप मस्त शेव पडते. तर या पद्धतीने एकदा करून बघा आणि शेव खूपच कुरकुरीत होते. तर सगळी शेव आपण पाडून घेतली आहे. आता ही शेव आपल्याला छान बारीक गॅसवरच तळून घ्यायची आहे, छान कुरकुरीत होईपर्यंत. शेव आपली मस्त अशी खमंग तयार झालेली आहे. तुम्ही अशी नुसतीसुद्धा खाऊ शकता किंवा प्रवासासाठी सुद्धा तुम्ही हे नेऊन नेऊ शकता. ही महिनाभर शेव छान कुरकुरीत राहते आणि महिनाभर छान टिकते. आता पूर्ण तेल छान निथळून घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये आपल्याला शेव काढून घ्यायची आहे. तुम्ही आवाजसुद्धा ऐकू शकता, खूपच अशी कुरकुरीत शेव झालेली आहे. तर आता फोडणीची तयारी करूया. तर एक कढई गॅसवर ठेवली आहे. त्याच आपण जे तेल वापरलं होतं ना शेवसाठी त्याच तेलामध्ये फोडणी द्यायची आहे. तर इथं तीन ते चार चमच आपल्याला तेल घ्यायचं आहे. या तेलामध्ये टमॅटो आणि कांद्याचं वाटण जे केलं होतं ना ते वाटण आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. आता कडकडीत तेल गरम करायचं आहे आणि कडकडीत तेलामध्येच आपल्याला फोडणी द्यायची आहे, म्हणजे फोडणी छान खमंग बसते. एक मिनटं छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. एक मिनटं झाल्यावर त्याला तेल सुटते टमॅटो आणि कांद्याला आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला सुके मसाले टाकायचे आहेत. एक चमचा लाल तिखट, एक चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा किचन किंग मसाला, थोडीशी हळद आणि हे ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ते पाणीसुद्धा या मसाल्यामध्ये ॲड करायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढी पातळ पाहिजे ग्रेव्ही किंवा जेवढी घट्ट पाहिजे तेवढं तुम्ही पाणी ॲड करू शकता. मला इतकंच पातळ पाहिजे. जेव्हा आपण हॉटेलमध्ये खातो किंवा रेस्टॉरंटमध्ये खातो तर एवढीच पातळ अशीच ग्रेव्ही असते बघा. तर बघू शकता खूप चमचमीत अशी ग्रेव्ही आपली तयार आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं कसुरी मेथी आणि कोथिंबीरसुद्धा आपल्याला टाकायची आहे. चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. जेव्हा तुम्हाला शेवची भाजी खायची असेल ना तेव्हाच शेव याच्यामध्ये टाकायची आणि गरमागरम शेवची भाजी मिल्क पराठासोबत खायची खूप मस्त लागते. आता पीठ तेल लावून छान पीठ मळून घेतलं आहे, एकदम नरम पीठ मळून घेतलं आहे. आता छोटासा गोळा घ्यायचा आहे, त्याची छान चपाती लाटायची आहे. आता त्याला व्यवस्थित तेल लावायचं आणि ह्या पद्धतीने दुमडून घ्यायचे आहेत आणि हे पराठा छान लाटून घ्यायचा आहे. हा पराठा फक्त सकाळी जरी केला तर संध्याकाळपर्यंत संपवून टाका किंवा दोन दिवस तीन दिवस स्टोअर नका करू, कारण दुधाचं पराठा असल्यामुळं जास्त दिवस टिकत नाही, फक्त एकच दिवस हा मिल्क पराठा टिकतो. तर आता हे छान आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर पातळ लाटायचं, जास्त जाड नको आहे. आता या पद्धतीने लाटून घेतलं आहे, तर बघू शकता. जेव्हा तुम्ही लाटसाल ना तर कमीत कमी पिठाचा वापर आपल्याला करायचा आहे. तर बघू शकता पिठाचं प्रमाण खूप कमी आहे, जास्त पीठ लावलेलं नाही आहे. तर आता पराठा आपल्याला दोन्ही साईडनी छान खमंग तेल लावून भाजून घ्यायचा आहे किंवा तुम्ही बटरसुद्धा लावू शकता किंवा तूपसुद्धा लावू शकता. खूपच खमंग असं पराठा बनवून तयार होते, नुसतासुद्धा खूप छान लागतो, असंसुद्धा खाऊ शकता. आता हे छान पराठे आपण जाळीवर किंवा जी आपण पुरणचाळीची चाळणी असते ना त्याच्यावरच काढायचा, म्हणजे खालून त्याला घाम सुटत नाही. तर आपला मिल्क पराठा तयार आहे. आता आपली शेवभाजीसुद्धा तयार आहे. जेव्हा तुम्हाला खायची असेल ना तेव्हा शेव या भाजीमध्ये टाकायची आणि गरमागरम खायची, खूप मस्त लागते. Okay, bye.